प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. कार्तिक सगळ्यांना सांगतो की मुक्ता वहिनीने ते दागिने मला दिले आहेत आणि ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. सर्वजण आश्चर्याने मुक्ताकडे बघत असतात आणि मग त्यानंतर स्वाती आत्तापर्यंत घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगते. कार्तिकवर आलेलं संकट, मुक्ताची आणि त्यांची झालेली भेट आणि त्यानंतर पंधरा लाख रुपये जमवण्यासाठी मुक्ताने केलेली धडपड ती घरातील सगळ्यांनाच सांगते आणि ते ऐकून सगळ्यांच्याच पायाखालची जमीन सरकते. सर्वजण मुक्ताकडे आणि कार्तिककडे आश्चर्याने बघत असतात. तर स्वाती रडतच म्हणत असते की आम्ही हे सगळं तुमच्यापासून लपवलं यासाठी माफ करा, पण कार्तिकवर झालेला अन्याय दूर करण्यासाठी आम्ही खूप प्रयत्न केले, पण पंधरा लाख रुपये जमवणं आम्हाला शक्य झालं नाही. मात्र जेव्हा हे मुक्ताला समजलं तेव्हा तिने क्षणाचाही विचार न करता तिचे सगळे दागिने आमच्याकडे सोपवले. एवढंच नाही तर तिने आत्तापर्यंतच्या तिच्या एफ डी सेव्हिंग सगळं काही मोडलं आहे. आणि ते ऐकून इंद्रा खाली मान घालते तर सगळेजण रागातच तिच्याकडे बघत असतात. आणि त्यानंतर कार्तिक मुक्ताची माफी मागत म्हणतो की मुक्ता वहिनी मला माफ कर, माझ्यामुळे हे सगळं काही झालं आहे, तुला इतकं ऐकून घ्यावं लागलं. आणि मग त्यानंतर सागर म्हणतो की खरं तर मी मुक्ताला दागिने देताना बघितलं होतं, पण त्यांनी नेमके कोणाला दागिने दिले ते मला माहिती नव्हतं, कारण मी त्या माणसाला म्हणजे कार्तिकला बघितलं नव्हतं. आणि जेव्हा मी त्यांना विचारलं की सईसाठी तरी सांगा खरं काय आहे ते, पण तरीसुद्धा त्यांनी काही सांगितलं नाही, तेव्हाच माझ्या लक्षात आलं की नक्कीच काहीतरी सिरियस आहे. आणि मग मी त्याच ठिकाणी गेलो जिथे हा सगळा प्रकार घडला होता. आणि मग त्यानंतर तो त्यानंतर घडलेला सगळा प्रकार सगळ्यांना सांगतो. सागर त्या लॉजवर गेलेला असतो, तिथे त्याने मॅनेजरला मुक्ताचा फोटो दाखवून विचारलेलं असतं की या इथे आल्या होत्या का, त्यावर तो मॅनेजर सांगतो हो, एकशे तीन रूममध्ये असणाऱ्या मॅडमला त्या भेटल्या होत्या. आणि मग सागर त्या रूममध्ये जातो आणि तिथे स्वाती आणि कार्तिकला बघून त्याला धक्का बसतो. आणि मग ते दोघेजण सागरला घडलेला सगळा प्रकार सांगतात आणि मग सागर त्यांना घरी घेऊन येतो. आणि हे सगळं काही ऐकून माधवी देवाचे आभार मानते. त्यानंतर स्वाती मुक्ताचे सगळे दागिने सागरला देते आणि मग सागर मुक्ताकडे जाऊन म्हणतो की एका क्षणाचाही विचार न करता तुम्ही तुमचे सगळे दागिने माझ्या बहिणीला दिले, पण ज्याच्या नावाचं मंगळसूत्र तुम्ही गळ्यात घालता त्याला एकदा हे सगळं सांगितलं असतं तर ही वेळच आली नसती. पुढे तो म्हणतो की या सागर कोळीची इतकी वाईट वेळ कधीच येणार नाही की घरातल्यांचे प्रॉब्लेम सोडवण्यासाठी त्याला त्याच्या बायकोचे दागिने विकावे लागतील. आणि ते ऐकून मुक्ताचे डोळे नकळतपणे भरून येतात. आणि मग सागर मुक्ताचे आभार मानत ते दागिने तिच्या हातावर ठेवतो आणि त्यामुळे सगळ्यांनाच आनंद होतो. इंद्रा मात्र खाली मान घालूनच उभी असते आणि मग त्यानंतर माधवी पुढे येते. ती इंद्राला म्हणते की बघितलं ना, ही आहे माझी मुक्ता, जी दुसऱ्याचं ठिगळ लपवण्यासाठी स्वतःचा पदर देखील कापून द्यायला मागे पुढे बघत नाही आणि तुम्ही तिच्यावर किती घाणेरडे आरोप करत होता.
माझ्या लेकीला नाव ठेवायला देखील जागा नाही आहे, फक्त तिच्यात एकच दोष आहे आणि तो म्हणजे ती स्वतःच्या आधी इतरांचा विचार करते. स्वतःला कितीही त्रास झाला तरी ती तो सहन करते फक्त दुसऱ्याच्या आनंदासाठी. आणि मग ती मुक्ताला सुद्धा म्हणते की मी तुम्हा मुलींना किती वेळा सांगितलं आहे ग की जर दिवसभरात दोन व्यक्तींना आनंद द्यायचा असेल तर त्यातील दुसरी व्यक्ती आपण स्वतः असायला पाहिजे. आणि मग त्यावेळी पुरूसुद्धा म्हणतो की हे जे काही घडलं आहे ते गैरसमजामुळे. पण त्यावर माधवी म्हणते की मुळात ज्या शब्दात गैर ही भावना येते ती भावना आपल्याला आपल्या माणसाबद्दल कशी काय वाटू शकते. आणि मग ती इंद्राला हात जोडून म्हणते की मी तुम्हाला या आधीसुद्धा सांगितलं होतं की तुमच्या डोळ्यावरची झापडं दूर करा. मला माहिती आहे तुम्हाला माझी मुलगी आवडत नाही, कदाचित तिला नॉनव्हेज बनवता येत नाही, तुमच्यासारखी दागिन्यांची आवड नाही म्हणून असं असेल, पण ती माणूस म्हणून खूप चांगली आहे, नाव ठेवायला तिला जागा नाही आहे. तुम्ही एकदा तिच्यावर तिच्यासारखंच प्रेम करून बघा आणि मग त्यानंतरच मी माझ्या मुलीला या घरात पाठवेल, पण तोपर्यंत माझी मुलगी या घरात राहणार नाही. आणि ते ऐकून सगळेजण घाबरतात. तर माधवी रडतच मुक्ताला म्हणत असते की चल मुक्ता, आता तू इथे राहायचं नाही, तू माझ्यासोबत आपल्या घरी चल. मात्र त्याचवेळी सागर पुढे येतो. तो माधवीची हात जोडून माफी मागत म्हणतो की आई प्लीज थांबा, जे काही घडलं आहे त्याबद्दल मी माफी मागतो. पण माधवी काही ऐकायलाच तयार नसते. त्यानंतर पुरूसुद्धा सगळ्यांच्या वतीने मुक्ताची आणि माधवीची माफी मागतो. मात्र माधवी म्हणत असते की माझी मुलगी आता या घरात नाही राहणार. पण शेवटी मुक्ताच माधवीला थांबवते. ती म्हणते की आई माझं बाळ या घरात आहे, माझी माणसं या घरात आहेत, त्यांना सोडून मी कशी येऊ गं. आणि तुला आठवतंय का, तूच एकदा मंजिरी ताईला सांगत होती सासरची माणसं ही नैवेद्यासारखी असतात, नैवेद्याच्या ताटातील एक घास कधी आपल्याला तिखट लागतो तर कधी तुरट, मात्र म्हणून काय आपण ताट तसंच टाकून उठायचं नसतं, तो घास खायचा असतो. मग मी तरी माझं हे भरलेलं घर सोडून कशी तुझ्यासोबत येऊ. आणि मुक्ताचं ते बोलणं ऐकून माधवीला काय बोलावं ते सुचत नाही. तर मुक्ता तिला सांगत असते की आई सगळ्यात महत्त्वाची माझी सई आहे आणि ती या घरात आहे. कोमलने तिला मगाशी झोपवलं असेल, पण जेव्हा ती उठेल ना तेव्हा ती सगळ्यात आधी माझ्याबद्दल विचारेल, मग त्यावेळी तिच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी तिच्याजवळ नको का? त्यावर माधवी म्हणते की तुला तुझ्या मुलीची काळजी वाटत आहे आणि मला माझ्या मुलीची, मग मी काय करू? आणि त्यावर मुक्ता म्हणते की आई तू कायमच आमच्यासाठी होती आणि असणार आहे, तसंच मलाही माझ्या मुलीसाठी इथे थांबायचं आहे. आणि त्यावर माधवी म्हणते ठीक आहे थांब तू. आणि मग ती रडतच मुक्ताला मिठी मारते. मुक्ताने इथेच थांबण्याचा निर्णय घेतल्यामुळे इतर सर्वजण देखील खूप खुश होतात.
त्यानंतर माधवी आणि पुरू निघून जातात. तर मग बापू कार्तिक आणि स्वातीला बसायला सांगतात आणि मग त्यानंतर कार्तिक सगळ्यांची माफी मागत म्हणतो की मला खरंच कल्पना नव्हती की माझ्यामुळे इतकं सगळं घडेल. जर मला हे आधीच माहिती असतं ना तर मी तुमच्यापासून काहीच लपवलं नसतं, तुम्हाला आधीच सगळं काही सांगितलं असतं. आणि त्यावर इंद्रा म्हणते की जावई बापू तुम्ही माफी मागू नका, तुम्ही कधीच वाईट काम करणार नाही असा विश्वास आहे मला. आणि इंद्राचं ते बोलणं ऐकून सागर म्हणतो की जर असाच विश्वास तू स्वतःच्या सुनेबद्दल दाखवला असता तर बरं झालं असतं. आणि ते ऐकून इंद्रा रागातच त्याच्याकडे बघते. तर मुक्ता म्हणते की मम्मी आता आपण झालं गेलं सगळं सोडून देऊ, तुमच्या मनात माझ्याविषयी राग तर नाही आहे ना? मात्र इंद्रा पुन्हा म्हणते की राग कसा नसेल, तू हे सगळं आम्हाला आधीच सांगायला हवं होतं. जर तू हे सगळं आम्हाला आधीच सांगितलं असतं तर माझ्या लेकीला आणि जावयाला त्या घाणीत राहायला लागलं नसतं. आणि इंद्राचं ते बोलणं ऐकून बापू वैतागून म्हणतात, बघितलं ना सागर, कारल्याची बी कडू ती कडू, ती कधीच गोड होणार नाही. आणि त्यामुळे इंद्रा गप्प बसते. त्यानंतर स्वाती आणि कार्तिक त्यांच्या रूममध्ये जातात. तर सई तिच्या रूममधून बाहेर येते आणि समोर मुक्ताला बघून तिला खूप आनंद होतो. ती पळतच जाऊन तिला मिठी मारते आणि रडत असते. तर मुक्ता तिला समजावत शांत करते. सई म्हणत असते की मुक्ताई तू प्लीज कधीच मला सोडून जाऊ नको. आणि त्यावर मुक्तासुद्धा रडत म्हणते की हो सई बाळा, मी तुला सोडून कधीच कुठे जाणार नाही. आणि मग त्यानंतर सागर त्याचा मोबाईल चेक करतो आणि त्यावर सावनीचा फोन आला होता हे बघून तो खूप चिडतो आणि लगेच तिच्याकडे जाण्यासाठी निघतो. दुसरीकडे सावनी मनाशी विचार करत असते की त्या सागरच्या घरामध्ये ना सी सी टी व्ही कॅमेराच लावायला हवा आणि त्याची स्क्रीन माझ्याकडे असायला हवी, म्हणजे त्याच्या घरात जे काही सुरू आहे त्याचा मला लाईव्ह टेलिकास्ट दिसेल. तर दुसरीकडे मुक्ता आणि सई गप्पा मारत बसलेल्या असतात आणि त्यावेळी सई म्हणत असते की मला आजीचा खूप राग आला होता, ती तुझ्यावर एवढी का ओरडत होती? आणि त्यावर मुक्ता तिला सांगते की मी तुला नेहमी म्हणते ना की आपण कुठे बाहेर गेलो तर घरातील सगळ्यांना सांगून जायचं, पण ही गोष्ट मीच विसरले, मी घरात कोणाला काही न सांगता बाहेर निघून गेले, त्यामुळे मग आजीला माझी काळजी वाटत होती आणि म्हणूनच ती माझ्यावर ओरडत होती. आणि त्यावर सई हसून म्हणते म्हणजे मग मोठी माणसंसुद्धा कधी कधी लहान मुलांसारखं वागतात तर. आणि त्यावर मुक्ता हसून हो म्हणते. त्यानंतर ती सईला सांगते की स्वाती आत्तू आणि बाळ आता इथे आले आहेत आणि ते ऐकून सई खुश होते आणि लगेच स्वातीकडे जाते. तर दुसरीकडे आदित्य त्याचे गिफ्ट बघत बसलेला असतो. त्यानंतर सावनीसुद्धा त्या ठिकाणी येते. हर्षवर्धनने दिलेलं एक गिफ्ट आदित्य ओपन करतो. त्यात हर्षवर्धन, सावनी आणि आदित्यचा फोटो असतो आणि ती फोटो फ्रेम बघून आदित्य खूपच खुश होतो.
तो सावनीकडे हर्षवर्धनचं कौतुक करत म्हणत असतो की जेव्हा मी हॉस्टेलमध्ये होतो ना तेव्हा मला सतत असं वाटायचं माझ्याकडे latest mobile, latest video game असं कधीच येणार नाही. मात्र हर्ष अंकलमुळे आता या सगळ्या गोष्टी सगळ्यात आधी माझ्याकडे असतात आणि मग इतरांकडे. आणि ते ऐकून सावनी म्हणते की तुझा हर्ष अंकल आहेच असा, तो मलासुद्धा सगळं काही लेटेस्ट आणून देतो आणि ते सुद्धा मी न मागता. आणि त्यावर तो आदित्य म्हणतो की बरं झालं मम्मा आपण इथे राहत आहोत, आपण जर त्या आधीच्या घरात असतो ना तर आपली वाट लागली असती. आणि त्या दोघांचं हे सगळं बोलणं सागरने ऐकलेलं असतं आणि जेव्हा त्यांचं सागरकडे लक्ष जातं तेव्हा ते दोघेही घाबरतात. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत हर्षवर्धन, आदित्य आणि सावनीची ती फोटो फ्रेम सागर फोडतो आणि ते बघून सावनी म्हणते की ही फोटो फ्रेम फोडून तू दाखवून दिलंय की तुझ्या मनात आमच्याबद्दल काय आहे ते. मात्र एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही तिघेजण कायम एकत्र असणार आहोत एक फॅमिली म्हणून, पण तुझ्या फॅमिलीचं काय? तू आणि मुक्ता फक्त नात्याला नवरा बायको आहात, तुमच्यात प्रेम नाही. आणि मग त्यानंतर मुक्ता सागरला सांगते की प्रेमापेक्षाही विश्वास जास्त महत्त्वाचा आहे. आणि मग सागरही तिला वचन देतो की आपल्या नात्यातील विश्वासाला मी कधीच तडा जाऊ देणार नाही. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.